सोलापूर शहराला एक दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी वेकअप सोलापूर फाउंडेशननं केली आहे.
सोलापूर शहराला जेवढं पाणी दररोज लागतं तेवढा दररोज पाणी उपसा केला जातो. मग शहराच्या जनतेला पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठ्याचं नियोजन करण्यामागचा हेतू काय, असा प्रश्न उपस्थित करत सोलापूर शहराला एक ते दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी वेकअप सोलापूर फाउंडेशनच्या वतीनं निवेदनाद्वारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. या निवेदनात म्हटलं आहे की सोलापूर शहराला पूर्वीपासून उजनी जलाशयातून पाईपलाईनद्वारे औज बंधारा, हिप्परगा तलाव अशा माध्यमातून जनतेला पायाभूत पाणी पुरवठा केला जात आहे. दोन दिवसांपूर्वी उजनी जलाशयामधून औज बंधारा हा पूर्णपणे भरून घेण्यात आला. इथून पुढे अडीच महिने तो पाणी पुरवठा पुरणार आहे. वास्तविक पाहता औज बंधाऱ्यातून सोलापूर शहराला पाणी पुरवठ्यासाठी दररोज शंभर एम एल डी पाण्याचा उपसा केला जातो. तसंच दररोज उजनी धरणातून पाईपलाईनद्वारे पंच्याहत्तर एम एल डी पाणी पुरवठा सोलापूर इथं उपलब्ध असतो. दररोज सतरा कोटी लिटर पाणी उपलब्ध होतं. उजनी धरण सध्या वजा तीस ते पस्तीस टक्के आहे. त्यामुळं आम्ही पाच ते सहा दिवसाआड पाणी पुरवठा करत आहोत असं कारण दिलं जात आहे, पण हे कारण विसंगत आहे. उजनी धरण वजा साठ ते पासष्ट टक्क्यांपर्यंत गेलं तरी दुबार तिबार पंपिंगद्वारे आपल्याला पाणी उपलब्ध होऊ शकतं. त्यामुळं एक ते दोन दिवसाआड शहराला पाणी पुरवठा होऊ शकतो असा दावा वेकअप सोलापूर फाउंडेशनचे अभियंता मिलिंद भोसले यांनी केला आहे.
आज सोलापूरमध्ये जवळपास उजनी पाईपलाईनद्वारे जवळपास पंच्याहत्तर एम एल डी आणि औज बंधाऱ्यामधून जवळपास शंभर एम एल डी म्हणजे अंदाजे सतरा कोटी लिटर पाणी रोज सोलापुरात उपसा पद्धतीने येत आहे. आणि सोलापूरला मात्र गेल्या दोन ते तीन वर्ष तर पाच दिवसांनी येतं, त्यापूर्वीसुद्धा ते चार ते पाच दिवसांनी सोलापूरला पाणी पुरवठा होत आहे. हे अत्यंत चुकीचे आहे. सोलापूरची लोकसंख्या जवळपास बारा ते चौदा लाख लोकसंख्या आहे. ह्याचे चार भाग जरी केले तरी सोलापूरला दोन दिवसाआड पाणी पुरवठा शंभर टक्के होऊ शकतो अशा ह्या कॅल्क्युलेशनच्या बाबतीत दिसत आहे. परंतु महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाचे प्रशासन ही कुठलीही गोष्ट गं गांभीर्याने घेत नाही. म्हणजे सोलापूरला एवढा मुबलक पाणी पुरवठा जवळपास सतरा कोटी लिटर पाणी रोज येऊन सुद्धा आपण सोलापूरला सहा ते पाच दिवसाआड पाणी पुरवठा करत आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे, या बाबतीत आमचं पूर्ण वेकअप सोलापूर फाउंडेशन असू द्या, सोलापूर विकास मंच असू द्या किंवा गिरीकर्णिका फाउंडेशन याबाबत माननीय आयुक्त यांना पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहेत.